विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छानसा Mind Game खेळूया.
Yes sir.
काय खेळू?
Mind game.
आवडतात Mind Game?
Yes sir.
चला, मी तुमच्यासमोर एक पझल ठेवतो. आपण काय घेतले आहेत? स्केच पेन्स, बरोबर? असं स्केच पेन मी ठेवलेले आहेत, ठीक आहे. किती झाले तिथे?
तीन.
तीन. बघा आता कोणती आकृती तयार होते. काय झालं हे?
त्रिकोण.
शाबाश, शेप्स नाही का?
त्रिकोण.
काय झालं परत?
त्रिकोण.
परत काय झालं?
त्रिकोण.
त्रिकोण. किती त्रिकोण आहेत एकूण?
तीन.
किती आहेत? तीन त्रिकोण आहेत. आता तुम्हाला कोणत्याही तीन स्केच पेन्स उचलायचे आहेत. कोणत्याही, काय तीन स्केच पेन्स उचलायचे आहेत. किती स्केच पेन? तीनच उचलायचे, चार नाही किंवा दोन पण नाही, ठीक आहे. आणि त्या स्केच पेन अशा कुठे पण ठेवायच्या, पण मला पाच त्रिकोण बनवून दाखवायचे. किती त्रिकोण? तीन स्केच पेन उचलायच्या आणि पाच पाच काय बनवायचे?
त्रिकोण.
त्रिकोण बनवायचे. चल नम्रता, सुरू कर. हं, हलवू नको. तीन उचल, कुठे ठेव. हां, ओके, ठेव पटपट. अच्छा, अजून, अच्छा, अजून किती झाले मोजा रे?
एक, दोन,
एक, दोन, तीन. आता हे काय झालं? काहीच नाही झालं ना? चुकलं ना? मी काय म्हटलं? काय म्हटलं मी? तीन स्केच पेन उचलायचे. ये अमित ये, इकडून ये, इकडून ये, अमितला येऊ द्या. एक, दोन, तीन उचलले. दोन, ठेव परत. आता किती झाले? सेमच झालं ना मगाच्यासारखं. एक, दोन, तीन. नाही. Who will accept this challenge? हे आव्हान कोण स्वीकारणार? योगाली ये तू. बघ, असो असो असो. अच्छा, सगळ्यांनी तेच उचलून राहिले ना. किती झाले मोजा रे?
एक,
एक, दोन, तीन. हे तर काहीच नाही आहे, है ना? त्रिकोण व्हायला तीन बाजू हव्या असतात आणि तीन कोन, तीन शिरोबिंदू पण. चला, कोण येईल?
मी.
ये प्रज्वल, प्रज्वल ये. बघू प्रज्वल काय करतो. एक, लवकर. एक झाली ना, लवकर घे. दोन. ठीक आहे, थांबा, न करता येईल ते. तिसरी उचल. काय झाले, काय झाले? व्यवस्थित मांडलं पण नाही. हां ठीक ठीक ठीक. एक दोन तीनच झाले. मी काय म्हटलं, तीन स्केच पेन्स उचलायचे आणि किती त्रिकोण बनवायचे? पाच. तो कोण येते लवकर? तू? अं? कोण? मी कसं सांगू तुम्ही? मी तुमच्यासाठी ठेवला आहे चॅलेंज. शेवटी सांगेल मग तुम्हाला, जर येणार नाही तर सांगेल. ये चल, इकडून ये, इकडून इकडून येऊ दे तिला, येऊ द्या. चला, कोणत्याही तीन स्केच पेन उचला. हां थांब ना, तू पण घेशील. लवकर. दोन, एकच झाली ना? Very good, very good. अजून
सर मी एक.
एकाला एकदाच संधी. शेवटची उचल लवकर ना, एवढा वेळ का नाही? ओके ठीक आहे, चला कोण येईल?
सर मी सर मी सर.
हां चल ये. Very good. Wow, अरे हे बघा किती झाले आता.
पाच पाच.
कसे कसे पाच कोणाला?
मोठावाला एक सर.
कसे कसे बाजूला त्यांना सगळ्यांना दिसू द्या. कसे मोजा, मोजून दाखवा मला, मोजून दाखवा.
सर हा एक मोठावाला सर. मोठावाला एक सर. पाच.
एक दोन तीन चार आणि हा एक पाच.
पाच.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवून स्वागत करा.
सर मी एक नाही म्हणला सर.
नाही पण हिनं केलं ना. आणि ही फक्त कोणत्या वर्गात आहे? फक्त तिसरी.
तिसरी.
व्हेरी गुड, अभिनंदन. टाळ्या वाजवून स्वागत करा तिचं. नाही आता झालं, मग बाकीचे आपण दुसऱ्या शनिवारला पाहू, ठीक आहे. ओके.